मित्रांनो नमस्कार. आज आपल्या संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन उपोषणाचा चौदावा दिवस आहे. मित्रांनो, आज आपल्या आंदोलनाला जवळपास चौदा दिवस झालेले आहेत, परंतु माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणखीही आपल्या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. कसं आहे मित्रांनो, मुख्यमंत्री पद हे महाराष्ट्राचं म्हणजे खूप मोठं असं पद आहे आणि त्या पदावर जी व्यक्ती बसते त्याच्या मागं बारा कोटी लोकांचा समजा व्याप असतोय, अनेक प्रकारची कामं, म्हणजे सर्वांना त्या खुर्चीला तोंड द्यावं लागतंय. मित्रांनो, आपण त्यांचं सारखं पण पाहिलं पाहिजे, परंतु आज नाही उद्याच्याला समजा आपल्या या आंदोलनाची भूमिका त्यांच्यापर्यंत गेलेली आहे आणि आपण त्यांचीच भेट, त्यांच्याशी चर्चा करून आपले जे काही मागण्या आहेत ते त्यांच्यापाशी घरानं मांडून एस टी आणि एस टी कर्मचाऱ्यावर आजपर्यंत जो काही अन्याय होत आलेला आहे तो त्यांच्यापुढे समजा मांडणार आहोत. एस टी कर्मचाऱ्यांच्या मुळात एवढ्या पगारी कमी कशा काय झालेल्या आहेत, त्याचं कारण म्हणजे जे काय दोन हजारपासून ते आज दोन हजार चोवीसपर्यंतचे जे काय करार आपले म्हणजे झाले म्हणायचंच नाही, झालेलेच नाहीत करार, ह्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून द्याव्या लागतात. याच ठिकाणी पाहताय तुम्ही एम एस सी बी मधला लाईनमन माझ्यासोबत जे जे वीस वर्ष नोकरी झाल्या अडुसष्ट सत्तर हजाराच्या पंच्याहत्तर हजाराच्या घरात आहे त्यानं, आणि मी चाळीस हजाराच्या आतमध्ये मित्रांनो. ही जी काय तफावत आहे हे मुख्यमंत्री साहेबांना आपण पटवून देणं, सांगणं गरजेचं आहे, जे की त्या संघटना ते काम करत नाही. या ठिकाणी एक खरोखर भूमिका जर बघितली तर राज्य शासन म्हणण्यापेक्षा सर्वच राजकारण्यांना एस टी फक्त पैसा कमवण्याचं साधन दिसते, करप्शनचा मोठा अड्डा दिसतोय मित्रांनो. जे काय आमदार, खासदार, मंत्री यांना त्या ठिकाणी खुश करण्यासाठी सरकारचं एक माध्यम आहे आपले एस टी महामंडळ म्हणजे. तर या ठिकाणी कुठल्याच राजकारण्याची भूमिका एस टी सुधरावी, एस टीची कर्मचारी सुधरावे, महामंडळ सुधरावं, महामंडळाची वाटचाल खाजगीकरणातून विलिनीकरणाकडे व्हावी हे कुणालाच वाटत नाही. कारण की या ठिकाणी प्रत्येक राजकारण्याची भूमिका ही लुटारूसारखी आहे, दरोडेखोरासारखी आहे मित्रांनो. त्यांना फक्त महामंडळ असं वाटतंय की गायरान आहे, कुरण आहे खाण्यासाठी मित्रांनो. या ठिकाणी एवढं महामंडळ तोट्यामध्ये दाखवतात आणि ज्यावेळेस निवडणुका पार होतात त्यावेळेस यांच्याकडे असा शब्द येतो की महामंडळ तोट्यात आहे.
त्याच्यामुळं काय करता येत नाही. मित्रांनो, महामंडळ तोट्यात आहे, तोटा आणि एस टी कर्मचाऱ्याचा पगारवाढ याच्यामध्ये काय संबंध आहे? केंद्र शासनाचा आणि स्टेट गव्हर्नमेंटचा हा प्रकल्प आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय प्रवाशांच्या सेवेसाठी ना नफा ना तोटा या उद्दिष्टावर चालणारं आपलं महामंडळ आहे. मग त्याच्यामध्ये एस टी कर्मचाऱ्यांची पगारवाढ देताना ह्यामध्ये कुठला काय विषय आला? एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग देताना अहो आज लाखो कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटवर आहे. मग तुम्ही शिक्षकांच्या असतील, आरोग्य सेवकांच्या असतील, क्लास वन अधिकारी असतील, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे जेवढे कर्मचारी त्यांच्या पगारी तुम्ही वाढवल्यातच ना, त्यांच्या पगारी वेळेवर तुम्ही करतायच ना. मग आमची लोखंडासोबत कुस्ती असताना त्या घामाचा मोबदला आम्हाला का नाही, असा ठोक प्रश्न मी मुख्यमंत्री साहेबांना विचारतोय मित्रांनो आपल्या सर्वांच्या माध्यमातून. तर त्याचं कारण एक असं आहे की आपण आजपर्यंत एवढं म्हणजे आपल्या हक्कापासून वंचित का राहिलेलो आहे, तर त्याचं मूळ कारण म्हणजे आपल्या महाराष्ट्र महाम राज्य महामंडळामध्ये कार्यरत असलेल्या अनेक मातबर संघटना आणि त्यांचे प्रतिनिधी यांनी देखील राजकारण्यासारखंच एस टी कर्मचाऱ्याकडे पाहिलेलं आहे. एस टी कर्मचाऱ्यांना त्यांना कुठल्याही पद्धतीत सुधरू द्यायचं नाही, एस टी कर्मचाऱ्यांना मोठं होऊ द्यायचं नाही, त्यांना फक्त संघटना मोठी करायची. त्यांची संघटना ज्या नेत्यामार्फत या ठिकाणी स्थापन झालेली त्यांची त्यांना मर्जी राखायची आणि एस टी कर्मचाऱ्यावर अधिराज्य गाजवायचे मित्रांनो. आणि भिकेचा कटोरा घेऊन एस टी कर्मचाऱ्यांना कायम प्रशासन राज्य शासनाच्या दारामध्ये त्यांना उभा करायचं मित्रांनो. ह्या गोष्टी कुठंतरी थांबायच्या जर असतील तर पहिलं तुम्ही म्हणताय सिस्टम बदललं पाहिजे, सिस्टम बदललं पाहिजे, अजिबात सिस्टम बदललं तरी काही उपयोग होणार नाही जोपर्यंत सर्वसामान्य माणूस, कॉमन मॅन, जोपर्यंत सर्वसामान्य कर्मचारी सुधरत नाही. सुधरत नाही म्हणजे काय, तुम्ही ड्युट्यासाठी लाचारी पत्करताय, तुम्ही रजा साधी रजा घेण्यासाठी लाचारी पत्करताय. अहो रजा घेण्याचा हक्क तुम्हाला दिलेला असताना देखील तुम्ही रजा घेऊ शकत नाही, ह्याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठं आहे सांगा तुम्ही. तर या ठिकाणी तुम्ही पहिलं जे आहे ना, तुम्ही सिस्टमला नाव ठेवण्यापेक्षा, सरकारला नाव ठेवण्यापेक्षा किंवा एस टी प्रशासन अधिकाऱ्यांना नाव ठेवण्यापेक्षा तुम्ही तुमचा अधिकाराचा वापर करा. कारण की व्यक्ती स्वातंत्र्य हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे आणि तो जपण्याचा पायदंडा तुमच्याकडे नाही, तो तुम्ही स्वीकारा पहिला. म्हणजेच आगार पातळीवरच्या कर्मचाऱ्यापासून विभाग लेवलच्या, स्टेट लेवलच्या कर्मचाऱ्यापर्यंत सर्वांनी प्र-, प्रथमतः जे काय करप्शन चालू आहे, ज्या काय गोष्टी लाचरपणाच्या आहेत, गुलामगिरीच्या आहेत, चापलूसी चमचेगिरी आहे, ह्या गोष्टी सोडा तुम्ही, तुम्हाला कोणीही रोखणार नाही मित्रांनो. दोन नंबरची गोष्ट आहे, आपण जे कर्तव्य करतो त्याच्याशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे मित्रांनो. या ठिकाणी कुठलाही समजा कर्तव्यात कसूर नसला पाहिजे. तुमच्या कर्तव्यात कसूर नसल्यानंतर तुम्हाला कोणाला भ्यायची गरज नाही मित्रांनो.
तुम्ही भेताय ह्याचा अर्थ तुमच्या कर्तव्यात कसूर आहे, तुम्ही कामात चुकताय, का काम चुकारपणा करताय. ह्या गोष्टी तुम्ही सोडा मित्रांनो. आणि तुम्हाला तिसरी गोष्ट सांगतो मी, जर तुम्हाला वेतन आयोग हवा आहे, तोच वेतन आयोगाची फळं कायमस्वरूपी चाकण्यासाठी जर तुम्हाला एस टीचं खाजगीकरण थांबलं पाहिजे आणि शासनात विलिनीकरण झालं पाहिजे, यासाठी संघर्ष केला पाहिजे मित्रांनो. तुम्हाला जर तुमच्या रास्त मागण्या, आर्थिक प्रलंबित मागण्या, हक्काचा वेतन आयोग, एस टीचं खाजगीकरण थांबलं पाहिजे, ह्या जर गोष्टी हव्या असतील तर तुम्हाला संघर्षाशिवाय पर्याय नाही. आणि तुम्हाला जर संघर्ष करायचा नसेल तर गुलामगिरीमध्ये इथून पुढे जगण्याची तुम्ही ताकद ठेवा, कुवत ठेवा मित्रांनो. तुम्ही दुसऱ्यांना दोष देऊ नका, आमचं असंच आमचं तसंच, कारण की तुम्ही संघर्षाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. संघर्ष हा अटळ आहे आणि संघर्षामधूनच परत एकदा सांगतो की एस टी कर्मचाऱ्यांच्या एकजुटीतूनच परत एकदा आपल्याला आपला हक्काचा वेतन आयोग, एस टीचं खाजगीकरण थांबणार आहे मित्रांनो. त्यामुळं आज आपल्या धरणे आंदोलन उपोषणाचा चौदावा दिवस आहे. मी प्रार्थना करतोय की मुख्यमंत्री साहेब लवकरात लवकर आपण आमची भेट स्वीकारा आणि एस टी कर्मचाऱ्यांना या लोकसभेची आचारसंहिता पडण्या अगोदर गुड न्यूज द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतोय समस्त एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीनं. मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. काल मी तुम्हाला बोललो होतो की पाच तारखेला महाराष्ट्र टाइम्सवर फेसबुकवर आपलं लाईव्ह होणार आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं त्या ठिकाणी लाईव्ह होऊ शकलं नाही. आज जर समजा ते आले तर मी लिंक तुम्हा सर्वांना पाठवल, याची तुम्ही दक्षता घ्या आणि लिंक पाठवल्यानंतर जास्तीत जास्त तुम्ही एस टी कर्मचाऱ्यांपर्यंत शेअर करायचे अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चौकीला रिपोर्ट करतो.